रामकृष्ण हरी वृद्धाश्रम. आज आम्ही आलेलो आहे ठाकरे चौकामधील रामकृष्ण हरी वृद्धाश्रमामध्ये. ठाकरे चौकातनं पुढे आलं की सरळ रस्त्याने आत आल्यानंतर हा वृद्धाश्रम आहे. अतिशय मोठा आणि अतिशय सुंदर वृद्धाश्रम आहे आणि पंढरपुरातील खूप छान वृद्धाश्रम आहे हा. तर आपण आज हा वृद्धाश्रम पाहणार आहोत. आरोग्य वैभव मंदिर अमरावतीद्वारा संचलित रामकृष्ण हरी वृद्धाश्रम. पुंडलिका भेटी परब्रह्म आले. खरं तर पंढरपूरमध्ये आईवडिलांची सेवा करण्यासाठी पुंडलिक आला आणि आईवडिलांची सेवा करणं हा धर्म सांगितलेला आहे आणि पांडुरंग त्याच्यासाठी इथे थांबलेला आहे. पण तरीसुद्धा दुर्दैवाने पंढरपुरात वृद्धाश्रम आहेत ही फार खेदाची गोष्ट आहे. पण तो आपला विषय नाही आहे, मी तुम्हाला वृद्धाश्रम दाखवणार आहे. तर आपण आज ह्या वृद्धाश्रमात आलेलो आहे. इथे ह्या लिपिका म्हणून काम करतात. तर आपण ह्यांच्याशी बोलूयात आणि ह्यांचं बोलणं झाल्यानंतर मी तुम्हाला सगळा वृद्धाश्रम दाखवते.
द्यावे लागते का? म्हणजे धडधाकट असलं तर घेता का?
आ?
म्हणजे व्यवस्थित तब्येत असली घेता?
हो, हो, हो. हो.
म्हणजे वृद्धाश्रमात जर आम्हाला प्रवेश घ्यायचा आहे तर तुम्हाला येऊन समक्ष भेटावं लागतं का फोनवर बोललं तरी चालतं?
हो. नाही, समक्ष भेटणंच योग्य आहे.
हां, आणि वार्षिक पैसे किती आहेत तुमचे?
नाही, नाही, नाही.
म्हणजे फी किती आहे? पैसे नाही?
सुरुवातीला सुरुवातीला फक्त 2000 डोनेशन म्हणून घेतो.
सुरुवातीला 2000.
हां, नंतर आम्ही ह्या लोकांच्याकडनं ₹1 पण घेत नाही.
अच्छा, बरं.
2 टाईम जेवण, 2 टाईम चहा आणि 1 टाईम नाश्ता आणि प्रत्येकाला राहण्याची बेड वेगळी स्वतंत्र.
आणि एखादा माणूस जर समजा अपंग असेल तर त्याला प्रवेश देता का?
हां. म्हणजे खूपच अपंग असेल तर नाही, कारण जेंट्ससाठी वरती आहे, त्यामुळे जिना चढणं उतरणं हे त्याच्याकडनं शक्य झालं पाहिजे.
हां.
त्याला जेवायला, चहाला, नाश्त्याला खाली उतरता आलं पाहिजे.
आणि जेवण कसं असतं? 2 वेळा नाश्ता, चहा, कॉफी?
नाही, एक वेळा नाश्ता, 2 वेळा आणि नाश्त्यामध्ये कधी उपमा, कधी पोहे, कधी इडली, कधी परोठे किंवा केव्हा कधी बाहेरून पण नाश्ता येतो.
हां. बरं.
म्हणजे नाही, एक वेळा नाश्ता सकाळी, 2 वेळा जेवण आणि 2 वेळा चहा.
आणि 2 वेळा नाश्ता, 2 वेळा. हां, 1 वेळा नाश्ता, 2 वेळा जेवण आणि 2 वेळा चहा. अच्छा.
फक्त एकदाच 2000 रुपये भरायचे, त्याच्यानंतर परत काही नाही.
हो. मग नाही, नंतर जर आम्हाला समजा कुणी एखाद्याने दिलीच सगळं साहित्य, तेल, साबण, तर आम्ही सगळ्यांना देतो आणि कदाचित नाहीच मिळालं आम्हाला तर मग तो आपापला खर्च करायचा. तेल, अंगाची साबण आणि कपड्याची साबण.
बरं.
आणि समजा एखाद्या व्यक्तीला वाटलं आपण इथं थोडे दिवस येऊन सेवा करावी, तर असं आमच्यासारख्या स्त्रिया येऊन इथं सेवा करू शकतात का?
नाही, एखाद दिवस करू शकतात, पण जास्त दिवस नाही करू शकत.
नाही, एखाद्या दिवशी आम्हाला इच्छा असेल त्या दिवशी करू शकतो का?
हां. हो, हो, हो. एखाद दिवस करू शकता तुम्ही.
म्हणजे आमचं साहित्य आणून हां.
आणि BP sugar असेल तर त्यांनी आपापली औषधं आणायची.
आणि संसर्गजन्य जर रोग असेल तर आम्ही ठेवून घेऊ शकत नाही,
नाही, हां, बरं बरं.
कारण संसर्गजन्य असेल
म्हणजे हां, औषध पाणी आपलं आपलं करायचं.
म्हणजे BP sugar आपापलं, समजा कंबर दुखणं, गुडघे दुखणं, हे आम्ही किरकोळ आमचे डॉक्टर येतात, मग त्यांच्याकडनं आम्ही त्यांना औषधं देऊ शकतो.
बीपी शुगरचं हां.
आणि एखाद्याला जर कुणीच नसेल, तो जर एकदमच निराधार असेल तर मग आमचे अध्यक्ष टेकाडे, अशोक टेकाडे हे त्यांचा खर्च करतात. किंवा आमच्या आश्रमाला 30 वर्ष झाले आहेत, ज्यांनी आर्थिक आणि व्यावहारिक जे आम्हाला मदत करतात ते पण आम्हाला सहकार्य करतात. आमच्या आश्रमाला 30 वर्ष झाले, नव्या आश्रमात येऊन 9 वर्ष झाले. या आश्रमाचा पाया स्वर्गीय शकुंतलाबाई टेकाडे यांनी घातलेला आहे. हा आश्रम पूर्वी संतपेठेमध्ये होता, आंबेडकर नगरमध्ये. तिथं वृद्धांना फिरता यावं, बसता यावं म्हणून त्यांनी अकोल्याचे भरतिया यांना शब्द दिला. त्यांनी लगेच आम्हाला 2 प्लॉटची जागा घेऊन बांधकाम करून दिलं. पुण्याच्या ज्योती अग्रवालनी आम्हाला ॲम्ब्युलन्स दिली एकटीनी. आणि मुंबईचे अलवा डॉक्टर आहेत, ते आम्हाला दर महिन्याला चांडकतर्फे पुण्याच्या दर महिन्याला गहू, ज्वारी, तांदूळ, रवा, साखर, पोहे, तूरडाळ, मूगडाळ, तेल, सगळा किराणा माल देतात.
किराणा माल थोडक्यात.
आणि जे वर्षाचे आर्थिक देणारे आहेत ते अद्याप आमच्या मॅडमच्या निधनानंतरसुद्धा ते आम्हाला आर्थिक मदत करतात. आमच्या मॅडमनी असं काम केलेलं आहे की देवळाच्या कळसावर काही बांधकाम करता येत नाही, त्याप्रमाणे त्यांनी ते बांधकाम करून ठेवलं आहे. आम्हाला पुढं बांधायची गरज पण नाही. त्यांनी स्वतः अमरावती, त्या स्वतः डॉक्टरी नव्हत्या, तर त्या आपल्या पंढरपुरात येऊन ते गाडगे महाराजांचं अनुकरण केलं. त्यांना वाटलं की निराधार लोकांना कुठेतरी आपल्याला सोय करावी म्हणून त्यांनी संतपेठेमध्ये थोडी 2 गुंठे 1.5 गुंठा जागा घेऊन बांधकाम केलं. 3 मजली इमारत आपल्या पंढरपुरातल्या पंच कमिटी आहे. आपले बजाज रक्तपेढीवाले, मोबाईल नंदकिशोर मर्दा आणि कौस्तुभ ट्रेडिंग कंपनी योगेश मर्दा, हे फुलचंद भट्टड वगैरे ही पंच कमिटी आहे, ती त्यांनी निर्माण केली आणि त्यांच्यातर्फे त्यांनी ते तिकडं बांधकाम केलं. सगळ्यात महत्त्व म्हणजे शेगावचे ते गजानन महाराज भाऊसाहेब पाटील, त्यांनी पहिला मजला आमचा फक्त 5-10 पत्र्यावर होता.
हो.
त्याच्यानंतर भाऊसाहेब पाटलांनी आम्हाला 2 मजली इमारत बांधण्याइतपत त्यांनी लोहा दिला. आणि अजूनही ते दरवर्षी आम्हाला एक वर्षाचं 10 क्विंटल गहू, 1 क्विंटल तांदूळ, 1 क्विंटल तूरडाळ, 1 क्विंटल तांदूळ आणि दिवाळीला सगळ्यांना नवे कपडे देतात नऊवारीवाल्यांना नऊवारी.
आणि जर आमतरी मदत करू किंवा हे करायचं असलं, दान करायचं असलं तर काय कशा स्वरूपात करायचं त्याला?
हो हो हो. काहीही देऊ शकता. हो, काही. कशा स्वरूपात म्हणजे तुम्ही 1 किलो द्या, 2 किलो द्या, काहीही द्या, आम्ही घेऊ शकतो.
हां.
आणि आमच्याकडे इथे आपल्या पंढरपुरातले
पैशाच्या स्वरूपात दिलं तरी चालेल.
चालतं, धान्याच्या स्वरूपात दिलं तरी चालतं, किराणाच्या स्वरूपात दिलं तरी चालतं. वाढदिवस करतो इथं इनरव्हील क्लब, सगळी मंडळं येतात, मंगळवेढा, सांगोला, रॉबिनहूडची मुलं आरोग्य व्यवस्था करतात वृद्धांची.
त्यामुळं कुठलाही प्रॉब्लेम येत नाही.
आम्हाला अडचण येत नाही.
हो. आत्ताच आपण सगळी माहिती घेतली. हे बघा, हा महिलांचा वॉर्ड आहे. इथे सगळ्या महिला बसलेल्या आहेत आणि खूप मोठं आहे. अनेक रूम आहेत इथे महिलांसाठी. प्रसाधनगृह आहे. इथे छान स्वच्छतागृह असल्यामुळे सगळी व्यवस्था आहे. सगळं स्वच्छ आणि नीटनेटकं आहे. बेसिन आहे आणि खूप सुंदर आहे सगळी व्यवस्था. हे बघा, हा पण महिलांचा वॉर्ड आहे. इथेही महिला बसलेल्या आहेत आणि इकडेही आहे. इथे स्वयंपाकघर आहे आणि ह्या महिला स्वयंपाक पण इथे करतात छानपैकी. दाणे भाजणं चाललेलं आहे, रवा भाजणं चाललेलं आहे. सगळ्यांसाठी मिळून मिसळून तुम्ही काम करता सगळ्यांचं. छान छान, खूप छान आहे. फ्रीज वगैरे पण आहे. इथे पण आजी आहेत ह्या. इथे देवघर आहे. वा, सुंदर देवघर आहे हे बघा. आणि इथे सगळे लोक, हे वृद्ध लोक साधना करतात, त्याच्यासाठी हॉल आहे हा. या हॉलमध्ये सगळे बसून छान हरिपाठ वगैरे म्हणतात, सगळं देवाचं म्हणतात. सगळ्यांचे देव इथे ठेवलेले आहेत. अतिशय सुंदर देवघर आहे. इथे TV वगैरे पण आहे वृद्धांसाठी. आणि इकडे पण रूम आहेत. आणि हे CCTVचं सगळं फुटेज इथं दिसते, त्यामुळे इथून सगळ्या वृद्धांवर ते लक्ष ठेवतात. आता आपण वरती जाऊ. इथे वरती जिना आहे. वृद्धांना सहज चढता येईल असा सोपा जिना आहे. आणि वृद्धाश्रम आहे म्हणून कसाही आहे असं नाही, प्रचंड स्वच्छता आहे. आणि हे सगळे वृद्ध मिळूनच सगळी स्वच्छता करतात. हे बघा, एवढा मोठा हॉल आहे आणि हॉलमध्ये हे सगळे छान गप्पा मारतात. सोफा वगैरे आहे छान बसण्यासाठी आणि प्रत्येकांना वेगळेवेगळी रूम्स आहेत, वेगळे वेगळे बेड आहेत आणि अतिशय छान आहे. सगळे मिळून मिसळून राहतात.
हे कॅरिडॉर आहे आणि गॅलरी आहे. छान हिरवळ, झाडं बिडं भरपूर आहेत आणि वृद्धांना मन रमण्यासाठी खाली अंगण पण आहे. अंगणामध्ये पण ते निवांत बसू शकतात. खूप छान आहे. 24 तास ॲम्ब्युलन्स दारामध्ये असते. कुठलीही आरोग्यविषयक अडचण आली तर रॉबिनहुडची मुलं लगेच धावत येऊन ह्यांना मदत करतात आणि अक्षरशः फक्त 2000 रुपये भरल्यानंतर तुम्हाला परत काहीही करावं लागत नाही. तुम्ही इथे कधीही प्रवेश घेऊ शकता. उजेड चांगला येतोय चेहरा. तर असा हा वृद्धाश्रम, रामकृष्ण हरी वृद्धाश्रम तुम्हाला कसा वाटला ते मला जरूर कळवा. आणि फक्त 2000 रुपयामध्ये तुम्ही इथे प्रवेश घेऊ शकता. तर कधीही येऊन तुम्ही प्रवेश घ्या, तुमची अडचण इथे नक्कीच निवारण होईल आणि तुम्हाला अगदी घरच्यासारखं इथे वातावरण आहे, खूप छान आहे. आम्ही येऊन नेहमी इथे भेट देतो, त्यामुळे मी तुम्हाला खात्रीशीर सांगू शकते की तुम्ही हां, इथले वातावरण खूप छान आहे, आनंदी आहे.
आनंदी राहा.
तर नक्की या. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. घेतलं आहे ते मी सुरुवातीला.